नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक महत्त्वाचा आणि अनेकांना लागू पडणारा विषय. जर तुमच्या मालकीच्या जमिनीवरून रस्ता, वीज लाईन किंवा नाला गेला असेल तर तुम्हाला मोबदला मिळतो का? बऱ्याच वेळा ग्रामपंचायत, जिल्हा परिषद किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग आपल्याच शेतातून किंवा जमिनीवरून रस्ता तयार करतात. पण प्रश्न असा, असं झालं तर त्या जमिनीचा मोबदला मिळतो का? सर्वात आधी हे लक्षात घ्या, जर रस्ता सरकारी नकाशानुसार आणि अधिकृतरित्या तयार केला असेल तर ती जमीन सार्वजनिक वापरासाठी राखीव समजली जाते. म्हणजेच त्या जागेवर तुम्ही बांधकाम, गेट, भिंत किंवा शेती करू शकत नाही. पण जर रस्ता बिनअधिकृतरित्या म्हणजे तुमची परवानगी न घेता टाकला असेल तर तुम्ही संबंधित विभागाकडे तक्रार करू शकता आणि मोबदला मागण्याचा अधिकार तुम्हाला आहे. कायदा काय सांगतो? Right to Fair Compensation and Transparency in Land Acquisition Act 2013 या कायद्यानुसार जर सरकारने तुमची जमीन अधिकृतरित्या अधिग्रहण केली असेल तर तुम्हाला योग्य नुकसान भरपाई मिळायलाच हवी. आणि जर तुमच्या जमिनीवरून वीज लाईन गेली असेल तर ती जागा राईट ऑफ वे म्हणजेच वापराचा हक्क म्हणून घेतली जाते. यावेळी जमीन सरकार घेत नाही, पण वापरण्याचा अधिकार ठेवते. अशावेळी काही वेळा एकदाच ठराविक नुकसान भरपाई दिली जाते. वीज लाईनमुळे नुकसान झाल्यास, जर वीज लाईन टाकताना तुमच्या पिकांना, झाडांना किंवा बांधकामाला नुकसान झालं असेल तर तुम्ही महावितरण, MSEDCLकडे तक्रार करू शकता. यासाठी पंचनामा अहवाल तयार करून अर्ज द्यावा लागतो. त्यानुसार विभाग नुकसान भरपाई देऊ शकतो. काय करावे जर तुमच्या जमिनीवर असे काही असेल तर? 1. सातबारा उतारा आणि फेरफार तपासा, आरक्षण दाखवले आहे का ते बघा. 2. ग्रामपंचायत, तालुका कार्यालय किंवा PWD MSEDCLकडे अर्ज करा. 3. जर अनधिकृत वापर झाला असेल तर तहसीलदार किंवा महसूल अधिकाऱ्यांकडे तक्रार करा. 4. गरज असल्यास RTI म्हणजे माहिती अधिकार वापरून कागदपत्रे मागवा. 5. आणि गाव नकाशाची प्रत भू अभिलेख कार्यालयातून घ्या. तर मंडळी, आता पुढच्या वेळी जर तुमच्या जमिनीवरून वीज लाईन किंवा रस्ता गेला असेल तर शांत बसू नका. कायद्याने तुम्हालाही मोबदला मिळू शकतो. अशीच उपयोगी आणि माहितीपूर्ण बातमी दररोज पाहण्यासाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.